आता काय लोकांना आता आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचा काळ आलेला आहे. गेल्या चार ते पाच वर्ष प्रशासकांचं इथं अ, प्रशासनाच्या अखत्यारीत चालू होतं सगळं. तर आता लोकांना आपल्या लोकशाही पद्धतीने प्रतिनिधी निवडण्याचा उत्सव चालू आहे आणि त्यासाठी लोकांची गर्दी झालेली आहे. जो काही विकास ऋतुराज दादा असतील, बंटी साहेब असतील, आता इथं आपले जे खासदार साहेब होणार आहे आपले शाहू महाराजांच्या ह्याच्यातून जो आता होऊ घातलेला आहे किंवा जो झालेला आहे, या सगळ्या विकासाच्या जोरावर आम्ही जनतेना जनते दारात गेलेलो आहे. जनता निश्चित आमच्या पाठीशी राहील असं आम्हाला वाटतं.
मला राहुल मानेच हवेत. आभाळा एवढं काम आहे त्यांचं. कोणतंही पद नाही आहे, पाच वर्ष झाले तरी पण फुलेवाडीचं सुशोभीकरण खूप केलं आहे त्यांनी.
तुम्ही अ, गरजू लोकांना कोरोना काळात पूरग्रस्त मदत केल्या त्यांनी भरपूर. तुम्ही येऊन त्यांचं काम एरियामध्ये बघूच शकताय.
अ, कोविड
आणि कुठल्याही पदाशिवाय ते केलंय, पाच वर्ष झाले आणि त्याच्या आधीपासूनच त्यांचं कार्य एकदम चांगलं आहे.
चांगलं आहे.
आणि अ, स्वखर्चाने त्यांनी कोविड सेंटर उभं केलं होतं, तेव्हा त्यांनी सगळ्या गरीब लोकांना तिथे स्वतःच्या खर्चानी अ, जेवण, नाश्ता अ, एक महिना पूर्ण दिलं होतं.
एक महिना.
परत डॉ डॉक्टरांचे जे सगळे उपचार असतात ते पण मोफत होते. खूप कामं केलेली आहेत त्यांनी. अ, बोलता येणार नाही एवढं त्यांचं काम आहे. आणि आम्हाला आमच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये राहुल माने आणि अ, बाकीचे चार उमेदवार काँग्रेसचे हेच हवे आहेत.
राहुल मानेच हवेत.
आम्हाला काँग्रेसच पाहिजे आहे.